साताऱ्यात अमित शहांच्या प्रतिमेला जोडे मारून डेमोक्रॅटिक पक्षाचे आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब_आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे संबंध देशामध्ये संतापाची लाट आहे. यातच साताऱ्यात डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने बाबासाहेब_आंबेडकर यांना अभिवादन करून जोडे मारो आंदोलन करून अमित शाह यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी बाबासाहेब जिंदाबाद, अमित शाह मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. त्याचबरोबर अमित शहांनी तत्काळ गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी डेमोक्रॅटिक पक्षाचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी केली. मनुवादी व्यवस्थेला बाबासाहेब_आंबेडकरांनी सुरुंग लावला, तोच मनुवादी जातीवादी विचार आजही अमित शाह यांच्या डोक्यात आहे. बाबासाहेबांबद्दल एवढा तिरस्कार आणि घृणा अमित शहांच्या मनामध्ये असेल तर तत्काळ बाबासाहेब_आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून निर्माण केलेल्या केंद्रीय गृहमंत्रीपदाचा त्यांनी राजीनामा द्यावा. येणाऱ्या काळात बाबासाहेब_आंबेडकरांचा कोणत्याही महापुरुषाचा अपमान सहन केला जाणार नाही, जशास तसे उत्तर देण्यास येईल असा इशारा पक्षाच्या वतीने देण्यात आला. यावेळी मंगेश आवळे, ऋषी वायदंडे, निलेश घोलप, लक्ष्मण पोळ, महेंद्र साठे, मीना भिसे, रियाज बागवान, अभिजित सकटे, रिजन कुरेशी, सनी नानोडे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिंदाबाद जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम. मंत्री अमित तडीपार शहा यांनी नेहमीप्रमाणे त्यांच्या भाजपच्या जातीवादी संस्कृतीला अनुसरून महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब_आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे संबंधित देशभरामध्ये आंबेडकरी समाजामध्ये संतापाची लाट आहे. संपूर्ण देशभर मोठ्या प्रमाणात तीव्र निदर्शने आणि आंदोलन होत आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये एक 8-10 दिवसापूर्वी संविधानाची मोडतोड करण्यात आली. त्या मोडतोड करण्याच्या नंतर आंबेडकरी समाजाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात आलं आणि त्या आंदोलनामध्ये शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा सच्चा भीमसैनिक पोलीस कोठडीत मारला गेला. हा त्याचा खून आहे, हा आंबेडकरी समाजाचा ठाम आरोप आहे. कारण जातीवादी भाजप सरकार या राज्यामध्ये आल्यापासून फक्त 8 दिवसात जर आंबेडकरी अनुयायांवर खुनाचा प्रयत्न होत असेल, खून करण्यात येत असेल तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि अशातच वातावरण गरम असताना देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित_शाह यांनी संसदेमध्ये बाबासाहेब_आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ आज राजधानी साताऱ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब_आंबेडकर यांना अभिवादन करून अमित_शाह यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. खरं तर जी मनुवादी व्यवस्था, ज्या मनुवादी व्यवस्थेला डॉक्टर बाबासाहेब_आंबेडकरांनी सुरुंग लावला, तीच मनुवादी विचार, जातीवादी विचार आजही अमित_शाह यांच्या डोक्यातून गेलेले नाही आहेत. आणि बाबासाहेब_आंबेडकर ज्या महामानवानं संविधान निर्माण केलं, ज्या महामानवाने इथल्या उच्चवर्णीय ब्राह्मणापासून कष्टकरी पारध्यापर्यंत प्रत्येकाला समानतेचा अधिकार दिला, संविधान हे जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान देशाला दिलं, अशा बाबासाहेबांबद्दल आपल्या मनातला तिरस्कार त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांची जेवढी निंदा करण्यात येईल तेवढी कमीच आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर एवढी घृणा आणि तिरस्कार त्यांच्या मनामध्ये असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाच्या माध्यमातून जे संविधानिक पद आहे केंद्रीय गृहमंत्रीपदाचा त्यांनी राजीनामा द्यावा. त्यांच्या राजीनाम्याची मागणी आज आम्ही डेमोक्रॅटिक पक्षाच्या वतीने करत आहोत. आजचं हे आंदोलन अमित शहा सारख्या प्रवृत्तींना, खरं तर देशाच्या सर्वोच्च गृहमंत्री पदावर बसलेले असताना त्यांना हे अशोभनीय वर्तन असताना देखील आज त्यांचा पक्ष आणि आमचेच काही दलाल जे त्यांना फॉर झालेत हे मात्र निषेध करताना दिसत नाहीत. पण आम्ही बाबासाहेबांची खरी अवलाद आहोत, अण्णाभाऊ साठेंची अवलाद आहोत, वीर लहुजी वस्तादांचं रक्त आमच्या अंगात आहे. त्यामुळे बाबासाहेबांचा अपमान येणाऱ्या काळामध्ये आम्ही सहन करणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जिंदाबाद, जिंदाबाद.
येणाऱ्या काळामध्ये अमित शहासारख्या प्रवृत्तींना ठेचण्याचं काम आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून आमच्यासारखे हजारो भीमसैनिक करतील. आणि बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला द्यावं म्हणून एक पोचीराम कांबळे गेला, पण बाबासाहेबांच्या नावाला जपण्यासाठी, अण्णाभाऊ साठेंच्या नावाला जपण्यासाठी आणि आमच्या अस्मितांवर जर कोण घाला घालत असेल तर साताऱ्यातनं पोचीराम कांबळे अनेक तयार होतील, एवढा इशारा जातीवादी प्रवृत्तींना देतो. जय भीम, जय लहुजी.
अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.